नमस्कार मित्रांनो, विप्रोमध्ये आपण मागे पण विप्रोमधल्या ऑपॉर्च्युनिटीजबद्दल पाहिलं होतं. तर विप्रोचे जे base various ways and means आहेत रिक्रुटमेंटचे, कॅम्पस किंवा ऑफ कॅम्पस किंवा लॅटरल किंवा नेटवर्क किंवा रिक्रुटमेंट एजन्सीज थ्रू, त्याच्यापैकी अतिशय महत्त्वाची जी आहे ती ती एलिट, त्यांचा जो एलिट नावाचा प्रोग्राम आहे, एलिट नावाची त्यांची जी जी स्ट्रॅटेजी आहे बेसिकली कॅन्डिडे कॅन्डिडेटला हायर करण्याची भारतामधून, त्याच्याबद्दल थोडीशी नवीन एक सुवर्ण संधी आपल्यासमोर उपलब्ध आलेली आहे इंजिनिअरिंग साईड इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी. त्याच्याबद्दलची आपण थोडी माहिती पाहूया. हे सुपरसेट जी जी का जी सुपरसेट जे आपल्याला वेगवेगळ्या मोठ्या I T कंपन्यांना रिक्रूट करण्यासाठी मदत करते, त्या सुपरसेट ॲपमधला हा हे लिंक आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करतोच आहे ऑब्व्हियसली. आणि याचा जो लास्ट डेट ऑफ सबमिशन आहे ते तीस एप्रिल आहे, नऊ वाजता सकाळी. त्यामुळे आपल्याकडे वेळ थोडा आहे, तोपर्यंत पण शेवटच्या क्षणाची वाट न पाहता आपण फॉर्म भरावा असं मला वाटतं. त्याच्या आधी या माझ्या यूट्यूब व्हिडिओ चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्पेसिफिकली प्लीज सबस्क्राईब करा, कारण यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार ब्याण्णव टक्के मंडळी फक्त व्हिडिओ पाहतायत परंतु सबस्क्राईब करत नाही आहेत. आपण करिअरच्या करिअरमध्ये पहिला जॉब कसा मिळवायचा, त्याचबरोबर पुढच्या वीस पंचवीस तीस वर्षामध्ये जे खाचखळगे येतात त्याच्याबद्दल चर्चा करत असतो. मग ते ऑफिस पॉलिटिक्स असेल, डिमोशन असेल, प्रमोशन असेल, होमसिकनेस असेल, रिलोकेशन असेल, करिअर ग्रोथ स्टेज असतील, आंतरप्रेन्युअर ट्रान्झिशन असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी, मॅरेज असेल, तर त्याच्यामध्ये ही सगळी चर्चा तुम्हाला नक्की फायद्याची आहे, याच्याबद्दल अजिबात मनामध्ये शंका आणू नका. विशेषतः jobs बद्दल जे आपण जे पोस्ट करतो ते अतिशय फायदेशीर आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत आपल्या विषयावर येताना तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हा लास्ट सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशनचा डेट आहे. जॉब फंक्शन इंजिनिअरिंग आहे आणि सी टी सी जो आहे तो तीन लाख पन्नास हजार प्रतिवार्षिक आहे. हे एलिट ऑफ कॅम्पस दोन हजार चोवीस हायरिंग जे आहे याच्यामध्ये फक्त दोन हजार चोवीसचेच ग्रॅज्युएट्स जे म्हणजे जे ज्यांनी आपलं ग्रॅज्युएशन दोन हजार चोवीसमध्ये कंप्लीट केलं आहे तेच फक्त ह्याच्यामध्ये सबमिट पार्टिसिपेट करू शकतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. दहा याचे जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो दहावी बारावी standard sixty percent or above, graduation sixty percent or above, C C G P A equivalent to six point zero, open school or distance education is allowed for tenth and twelfth only. म्हणजे तुमचे जे ग्रॅज्युएशन आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन हे ऑन ऑनसाईट झालेलं असलं पाहिजे किंवा ओपन किंवा डिस्टन्स एज्युकेशन चालणार नाही. बाकीचे जे क्रायटेरिया आहेत तर बॅकलॉग तुम्हाला ऑनलाईन असेसमेंट कर देताना एक असला तरी चालेल, पण तुम्हाला क्लिअर करावं लागेल. आणि आठव्या सेमिस्टरपर्यंत सगळे बॅकलॉग्स क्लिअर असले पाहिजेत. Maximum three years of gap in education allowed, म्हणजे दहावी ते ग्रॅज्युएशन सुरू व्हायच्या आधी मॅक्सिमम तीन वर्षाचा गॅप, म्हणजे तुम्ही अकरावी बारावी आणि एक वर्षाचा पुढच्या प प्रिपरेशन प्रिपरेशनसाठी गॅप घेतलेला असेल तर चालू शकेल. त्यानंतर ग्रॅज्युएशन एकदा सुरू झाल्यानंतर पुढे गॅप अलाउड नाही आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं ग्रॅज्युएशनचा जो ऑफिशियल कालावधी असतो चार वर्षाचा, त्यामध्येच तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर फुल टाईम डिग्री जी कोर्स जो आहे तो रिकग्नाइज सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेला असला पाहिजे. Candidates तुम्ही जर ऑलरेडी विप्रोच्या एलिट सेक्शन प्रोग्राममध्ये ऑलरेडी इंटरव्ह्यू दिलेला असेल तर तो इंटरव्ह्यूच्या डेट, असेसमेंटच्या डेटनंतर कमीत कमी तीन महिने तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये पार्टिसिपेट करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. इंडियन सिटीजन असला पाहिजे. भू भूतान आणि Nepal nationals need to submit their citizen cert citizenship certificate आणि वय मात्र अठरा वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे ऑब्विसली. इयर ऑफ पासिंग दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस किंवा दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार बावीस एकवीस यांचं हे हे ग्रॅज्युएट्स या स्पेसिफिक ऑपॉर्च्युनिटीमध्ये पार्टिसिपेट करू शकणार नाहीत. Qualification B E B Tech compulsory degree slash M E M Tech five year integrated course. Branch of study all branches of C S I T and circuital only. हे अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे मेकॅनिकल वगैरे याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकणार नाहीत. डेझिग्नेशन हे प्रोजेक्ट इंजिनियर्स असणार आहे. कॉम्पन्सेशन जे आहे त्याच्याबद्दल थोडी आपण माहिती घेऊया. साडेतीन लाख प्रतिवार्षिक, फ्लॅट बोनस असे सहा महिने कंप्लीट केल्यानंतर पंचवीस हजार रुपये बोनस, जॉईनिंग बोनस. आणि नंतर तुम्हाला याच्यामध्ये हे जो हा जो सर्व्हिस ॲग्रीमेंट आहे तुम्हाला तो merge bonus after eighteen, twenty fourth and thirty six months of D O J, याच्याबद्दलची माहिती आपण नंतर पाहणार आहोत. रेग्युलरली इन्क इयरली इन्क्रीमेंट्स तुम्हाला मिळणार आहेत. सर्व्हिस ॲग्रीमेंट तुम्हाला करावं लागेल. बारा बारा महिने जॉईन केल्यानंतर बारा महिने आपण ही अपॉर्च्युनिटीज हा जॉब सोडू शकणार नाही. आणि जर जॉब सोडायचा असेल तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार रुपये जेवढं आपण कालावधी तिकडे व्यतीत केलेला आहे त्याच्या प्रो रेटा बेसिसवर आपल्याला विप्रोला परत करावं लागतील. आणि सिलेक्शन प्रोसेस हे ऑनलाईन असेसमेंट होईल आणि त्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला खाली त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन असेसमेंट ही एकशे अठ्ठावीस मिनिटाची असेल, त्यामध्ये तीन सेक्शन असतील. ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याच्यामध्ये logical ability, quantitative ability, English verbal ability ही अठ्ठेचाळीस मिनिटाचा प्र मिनिटाची टेस्ट असेल. दुसरी टेस्ट रिटन कम्युनिकेशन टेस्ट असेल, एसे रायटिंग ड्युरेशन वीस मिनिटाचं असेल. ऑनलाईन प्रोग्रॅमिंग टेस्ट ही दोन प्रोग्राम तुम्हाला कोडिंगसाठी दिले जातील, साठ मिनिटाची टेस्ट असेल. तुम्ही हे त्याचे जे प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहेत कोडिंग टेस्टसाठी Java, C, C plus plus or Python तुम्ही सिलेक्ट करू शकता. दुसरा राऊंड जो आहे तो व्हॉइस असेसमेंट असेसमेंट असेल आणि तिसरा राऊंड हा बिझनेस बिझनेस डिस्कशन. त्यामुळे या elite off campus two thousand twenty four विप्रोचे hiring recruitment जे ड्राईव्ह आहे त्याचा अवश्य तुम्ही फायदा घ्या. या प्रोसेसनंतर पुढचे जे डिटेल्स आहेत, जॉईनिंगचे डिटेल्स आहेत किंवा ऑनबोर्डिंगचे डिटेल्स आहेत, ते एल ओ आय तुम्हाला लेटर ऑफ इंटेंट दिलं जाईल आणि त्यानंतर तुमची पुढची सगळी प्रोसेस होईल. जेव्हा आपण इकडे अप्लाय नाव क्लिक करतो तेव्हा आपण जर समजा ईमेल I D टाकला तिकडे, ईमेल I D टाकल्यानंतर पुढची जी प्रो पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला सुरू होते. बेसिक डिटेल्स भरायचे, कॉन्टॅक्ट डिटेल्स. बेसिक डिटेलमध्ये अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे आपलं कॉलेजचं नाव जे आहे ते जर तुम्हाला इथे पिनकोडवरून सर्च केल्यानंतर किंवा असं तुम असं जर आलं तरच तुम्ही त्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. जर समजा तुम्ही हे कॉलेज माझं आहे ॲक्च्युली म्हणून मी तिकडे टाईप केलं. जर तुम्ही कॉलेजचं नाव टाकलं आणि ते जर इकडे दिसत नसेल, त्याचा अर्थ ते कॉलेज या एलिट कॅम्पस ड्राईव्हसाठी एलिजिबल नाही असा त्याचा अर्थ होतो अनफॉर्च्युनेटली, आणि याच्यावर आपण काही करू शकत नाही.
त्यामुळे कॉन्टॅक्ट डिटेल्स ते आहे. कॉलेज एकदा या इकडे ड्रॉपडाऊनमध्ये आलं की आपण पुढचे सगळे details, contact details, current and most recent education, previous education, internships or work experience, profile photo documents हे सगळे भरून आपण ॲप्लिकेशन आपलं सबमिट करू शकतो, सेव्ह अँड प्रोसीड करू शकतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर ही जी विप्रोने दिलेली उत्कृष्ट संधी आहे तिचा अवश्य फायदा घ्या. विशेषतः जर तुम्हाला पहिला जॉब मिळवायचा असेल दोन हजार चोवीसचे ग्रॅज्युएट्स आणि तुम्हाला तो अजून मिळाला नसेल, किंवा तुम्ही कुठेतरी काम करत असाल आणि आपल्याला विप्रोसारख्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याची संधी मिळायची मिळणं घ्यायची असेल तर ही अतिशय चांगली संधी आहे. तीस एप्रिलपर्यंत तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन भरू शकता. आणि सगळ्यात जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्यामध्ये अजून एक अतिशय महत्त्वाची पार्ट माहिती आहे, मी बऱ्याच वेळा रिपीट करतोय, पण इकडे एक मी प्ले प्लेलिस्ट ॲड केलेली आहे अलीकडेच. त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये जे टिपिकल प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दल आपण चर्चा करतोय. तर हे इंटरव्ह्यूमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, सामान्य सामान्य प्रश्न, पार्श्वभूमी, करिअर गोलशी संबंधित प्रश्न, आपण किती ॲम्बिशियस आहोत, कॅरेक्टर प्रश्न, तुमचं कॅरेक्टर कसं आहे, व्यक्तिमत्व कसं आहे ते जाणून घेण्यासाठीचा प्रश्न, तुम्ही तंत्रज्ञान विक माहिती तुम्ही तंत्रज्ञानाची माहिती कशी करता, ते तुम्ही अंगीकृत कसं करता आणि त्याचा दैनंदिन वा जीवनामध्ये तुम्ही वापर कसा करता, याचं याच्याबद्दलचा आपला अप्रोच, याच्यावरचे प्रश्न, आपली क्रिएटिव्हिटी कशी आहे त्याच्याबद्दलचा प्रश्न, कोणताही कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण कसा अप्रोच करतो त्याच्याबद्दलचे प्रश्न, त्यानंतर कॉम्पिटन्सी रिलेटेड प्रश्न म्हणजे निर्णय क्षमता आणि समस्यांचं निराकरण करण्याची आपली प्रवृत्ती कशी आहे हे जाणून घेण्याचे प्रश्न, असे असे या असे माझे जवळजवळ एकशे अकरा असे जवळजवळ एकशे अकरा प्रश्न मी याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याचा तुम्हाला अवश्य फायदा होईल, कारण याच्यामध्ये आपण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर जर आपल्याला असे अनपेक्षित प्रश्न आपल्यासमोर आले तर चा न चाच पडता आपल्याला त्याच्यावरची त्याच्यावरची उत्तर देता आली पाहिजेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा याच्यामधून जो मला अधोरेखित करायचा होता. तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण यूट्यूबच्या डॅशबोर्डच्या म्हणण्यानुसार जवळजवळ ब्याण्णव नव्वद ब्याण्णव टक्के लोक फक्त माझे व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर माझी रिक्वेस्ट अशी असेल की प्लीज सबस्क्राईब करा, न विसरता सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना याचा फायदाच होईल. आणि मित्रांशी लाईक करा, मित्रांशी शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा, जेणेकरून ही ही जी माहिती आहे ती मराठी मुलांपर्यंत मराठीमध्ये लवकरात लवकर पोहोचू शकेल. धन्यवाद.